हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉगची सुरुवात सकाळपासूनच केली. तसं तर मी साडेपाचला म्हणजे पाचलाच उठलेली होती, पण एवढं लवकर काही फोन हातात घेतला नव्हता, कारण डबा करून द्यायचा होता आज मला माझ्या भावाचा. त्याच्यामुळं मग थोडी घाईघाई घे करून घेतला स्वयंपाक आणि त्यानंतर मग थोडीशी निवांत झाली. मग म्हटलं आता जे आहे ते आपण करूया ब्लॉगला स्टार्टिंग. तर इथे ना स्वयंपाक झालेला होता आणि दळणं दळत होते मी इथं. तर दोन दिवसापासून आहे ना गिरणी खराब झाली होती, त्याच्यामुळं दळणं खूप येऊन पडलेले होते. तर मग काल रिपेअर केली, म्हटलं आज पटापट म्हणजे पाच वाजेपासूनच मी गिरणी चालू करून दिलेली होती. तर इथे ना फ्लावरची भाजी शिजत होती आणि पोळ्या झाल्या होत्या आणि इथे ना रात्रीची खिचडी होती, तर ती गरम करायची होती, त्याच्यामुळं ती काढून ठेवलेली होती बाहेर. आणि इथे ना दोन्ही पा पातेल्यांमधलं जे दूध आहे तर तेही गरम करून ठेवायचं होतं, कारण फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं आणि श्रेयांश उठला का त्याला दूध पाहिजे राहतं, त्याच्यामुळं मग ते थंड तर म्हटलं म्हणजे मग त्याला ये उठायच्या अगोदर गरम करून ठेवलं तर बरं. आणि इथे ना त्याला मी फ्लावर म्हणजे शिजलेली फ्लावर त्याला आवडते, म्हणजे उकडलेली फक्त, तर मग ती दिली होती. आणि बघा इथं बाहेर आहे ना त्याला दूध आणि टोस्ट दिलं होतं मी बुडून खायला, तर त्याने ते बाहेर जाऊन दारासमोरच ओतून दिलं होतं. आणि कावळ्यांची आणि चिमण्यांची गंमत बघत उभा होता तो, आवाज द्यायचा त्याला चिमण्यांना, म्हणून मग मी बाहेर जाऊन बघत होते, म्हटलं काय करतो काय नाही. आणि तसंच फुलांच्या झाडांकडे लक्ष गेलं तर मग तशीच तिकडे गेली मी. तर हे बघू शकता तुम्ही किती छान असे फुलं आले आपल्या झाडांना, दोन तीन कलरचे जे आहे ते वेगवेगळे फुलं आलेले आहेत. तर म्हटलं आज जे आहे ते तोडू. आणि बरेच दिवसापासून मी हे फुलं आहे ना म्हटलं आणखीन उमळतील, म्हणजे आणखीन त्याला जे आहे ते प पाकळ्या येतील, पण ते काही जास्त उमळतच नव्हते. म्हटलं मग आता असेच तोडून घेऊ आपण, देवपूजेसाठी कामं येतील. तर खूप छान असा सुगंध येत होता. तर हे बघा दोन तीन कलरचे जे आहे ते फुलं झालेली आहे तिथं. तर म्हटलं आता तोडून घेऊ आपण आणि मस्तपैकी देवपूजेला नेता येतील घरात. तर अगोदर तुम्हाला दाखवून घेतले, म्हटलं मग आता तोडू, कारण श्रेयांश तोडायचं बघा ते डायरेक्ट कळी तोडत होता. म्हटलं आता जर नाही तोडले तर सगळ्या कळ्या तोडून घेईल. तर त्याच्यामुळं मग जे आहे ते सगळे फुलं जे आहे मी तोडून घेतली, म्हणजे मग तोही नंतर तोडणार नाही. जर फुलं तोडली नसते तर त्याने जाऊन डायरेक्ट ते कळ्याच तोडून घेतल्या असत्या, त्याच्यामुळं मग त्याच्यासमोर मला ते फुलं तोडावंच लागले. तर हे बघा इथे ना एक मोगऱ्याचं फूल पण लपलेलं होतं, ते काही मला तेव्हा दिसलं नाही, पण जेव्हा मी फुलं तोडायला लागले तेव्हा ते दिसलं. आणि इथे ना एक हे बघा किती छान असे मस्त रंगबिरंगी दिसते हातामध्ये. मी बरेचसे असे फोटो पण काढले यांचे, खूप छान दिसत होतं.
नको रे.
त्यानंतर आहे ना इथे ह्या पिवळ्या तेलाच्या ड्रमामध्ये मी अननसाचं झाड लावलं आहे.
हे
म्हणजे आपण मार्केटमधून जे अननस लावतो आणतो ना त्याच्या पाठीमागची जे आहे काट्याचं बाजू, तर ती लावली होती त्याच्यामध्ये आणि ती बऱ्यापैकी आता हिरवी झाली, म्हणजे ते फुटलं आहे बहुतेक.
चला.
तर म्हटलं आता भरपूर झालं बाहेरच फिरणं, आता घरातलं आवरलं पाहिजे. सात वाजता जे आहे ते पाणी येतं नळांना, तर त्याच्या अगोदरच म्हटलं माठ वगैरे धुवून स्वच्छ करून ठेवू, म्हणजे पाणी आलं का पटकन भरून फ्री होऊन जाईल. एखाद्या वेळा खूप वेळ चालतं, एखाद्या वेळा इतक्यात जातं निघून, तर त्याच्यामुळं मग थोडंसं घाईघाईच आवरून घेतलं. आता इथे आहे ना हे माठातलं पाणी काही मी फेकून देत नाही, कारण उन्हाळ्यामध्ये या पाण्याची किंमत कळते की किती, म्हणजे एक बादलीसुद्धा किती हे असते.
उन्हाळ्यामध्ये डायरेक्ट गावातून डोक्यावर पाणी आणावं लागतं आम्हाला. त्याच्यामुळं मग हे पाणी ना मी भांड्यांना किंवा धुण्याच्या वेळा वापरून घेत असते, कारण माठातलं पाणी असतं, झाकलेलं असतं आणि त्याच्यामध्ये म्हणजे एकदम चांगलं असतं ते पाणी, त्याच्यामुळं फेकून द्यायचं काही हेच नाही. तर मग मी ठेवून देते तसंच धुण्याच्या वेळा किंवा भांड्यांना वापरून जातं ते. तर व्यवस्थित असं फडक्याने मा माठ जो आहे ते स्वच्छ फडक्याने साफ करून घेतला आणि त्याच्यावर परत अंथरून दिला. आता पाणी पण आलं होतं बाहेर, तर मग पटापट पटापट पाणी पण भरून घेतलं, कारण श्रेयांश आणि खुशी दोघं पण उठलेले होते. तर मग पाणी भरून घेतलं, स्वयंपाक पण झाला होता. तर इथे म्हटलं आता भाऊची म्हणजे माझ्या भावाची वाट बघत होते, म्हटलं येईल तो डबा घ्यायला, पण तोपर्यंत तो काय आला नव्हता. तर मग म्हटलं भांडे घासून घेईल, तोपर्यंत येऊन जाईल तो. तर इथं पाणी पण झालं आणि भांडे उचलले बाहेर घासण्यासाठी. तर इथे ना श्रेयांशच्या आणि खुशीच्या श्रेयांच्या आणि खुशीच्या आंघोळीसाठी पाणी ठेवलेलं होतं, भांडे घासून झाले आणि भाऊचा पण डबा दिला. त्यानंतर मग घर झाडायला घेतलं. आता सकाळी उठल्यावर एकदा तर घर झाडलंच होतं, पण कसं आहे मुलं आहे घरामध्ये, सारखं काही ना काही सांडवतच राहते, त्याच्यामुळं मग म्हटलं परत एकदा घर झाडून घेऊ, म्हणून मग परत एकदा घर झाडायला घेतलं. त्यातच लगेच दळण न्यायला आल्या होत्या एक ताई, मग त्यांचं दळण काढून दिलं आणि त्यांना उधारी सांगत होती, त्याच्यामुळं वही सापडत होती मी, पण ते म्हणतात ना वेळेवर काही सापडत नाही. त्यानंतर इकडून तिकडून ती वही सापडली, मग त्यांना हिशोब दिला त्यांचा आणि परत आपल्या कामाला लागले. तर हे सगळंच आवरता आवरता आहे ना अचानक श्रेयांशला दवाखान्यात घेऊन जावं लागलं, कारण त्याला आहे ना या उन्हाच्या म्हणजे उन्हामुळे का काय ना तर त्याला आहे ना लूज मोशन सुरू झाले होते. त्याच्यामुळे म्हटलं जास्त गळल्यापेक्षा तो आहे ना लवकर नेलेलं बरं, कारण तो आहे ना आत्ताशी त्याची तब्येत जी आहे ती थोडीशी सुधारायला लागली होती. म्हणजे आद अगोदर आहे ना तू तो एकदम असं कुपोषित मुलांसारखा दिसायचा, एकदमच झालं आहे ना वर्षभर खूप चांगली हेल्दी तब्येत होती त्याची, पण त्यानंतर आहे ना तो खूपच त्याची तब्येत जी आहे ती बारीक होऊन गेली होती. आणि आत्ताशी परत कुठंतरी एक वर्षापासून म्हणजे या दिवाळीपासून ते त्याला कोणताही आजार किंवा थंडी, ताप, सर्दी असं कोणताही आजार नव्हता. पण आता परत त्याला लूज मोशन स्टार्ट झाले होते. मग त्याच्या पप्पांना म्हटलं लवकर दवाखान्यात घेऊन जाऊ आपण, म्हणजे मग थोड्यात थोडकं आटपून जाईल. मग त्याला इथे आहे ना थोडंसं खायला दिलं आणि किचन व्यवस्थित साफ करून घेतलं. तसं बघायला गेलं तर गॅस काही मा खराब झालेला नव्हता, पण तरी पण म्हटलं एक पुसून घेऊ म्हणजे व्यवस्थित दिसतं सगळं. आणि तसं पण खडे वगैरे पडतच राहतात, पण आपलं काम आहे ते आवरणं आणि त्याच्यामुळं मग म्हटलं आवरून घेऊ व्यवस्थित, म्हणजे मग दिवसभर दुसरी कामांना मोकळं राहतं किंवा आपल्यालाही थोडा आराम भेटतो. तर इथे गॅस पुसून घेतला व्यवस्थित, त्याच्यावर आहे ना कपडा अंथरून दिला आणि भाजी ते जे होतं ते दुसऱ्या भांड्यांमध्ये काढून ठेवलं, व्यवस्थित झाकून ठेवलं. आणि इथे आता जे आहे ते किचन ओटा जो आहे माझा तो सगळं जवळपास सगळंच क्लीन झालेलं आहे. तर आता बाहेरच्या कामांसाठी म्हणजे धुणं भांडी भांडी तर झाली होती पण धुणं वगैरे धुवायचं आहे. तर आता बाहेर जाऊन पहिले धुणं धुवून घेणार आहे आणि त्यानंतर मग आम्ही त्याला दवाखान्यात घेऊन गेलो होतो. त्याच्यानंतर मग येऊन मी बाकीचे काम आटपले, म्हणजे घर पुसणं वगैरे.
तर तुम्हाला हे बघा दाखवून देते मी कसं वाटतं किचन ओटा क्लीन झाल्यानंतर, नक्की कमेंट करून सांगा. आणि गिरणी ना म्हणजे जशी रिपेअर केली ना तशी चाळणी बदलली त्याची, त्याच्यामुळं का काय ना खूप असा कोंडा बाहेर येत होता. आणि तुम्हाला दाखवते मी पुढं, म्हणजे दाख दाखवलं आहे बहुतेक एक सुपली भर इतका असा कोंडा, जवळपास चार पाच पायल्या जे आहे ते दळण दळून दिलेले आहे मी, त्याच्यामुळे मग जास्त कोंडा जो आहे तो बाहेर आला होता. आणि याच्यातच मला जवळपास पंधरा वीस मिनटं याच्यात गेले, कारण पूर्ण साफ करावं लागतं, नाही तर मग ते आपलं म्हणजे खराब पण वाटतं आणि दुसरं म्हणजे मुंग्या व्हायचं पण हे राहतं, कारण स्त्री पण तिकडे खेळतो आणि जर मुंग्या झाल्या तर मग चावतील, त्याच्यामुळं मग ते ना सगळे कामं सोडून पहिले ते साफ करावं लागतं मला. तर एक जवळपास वीस पंचवीस मिनटं माझे त्याच्यातच गेले होते. ते सगळे गिरणीचं क्लीन केलं आणि त्यानंतर मग मी बाहेरच्या कामांना सुरुवात केली होती. इथे ना दवाखान्यातून आलो होतो आम्ही घरी आणि मग श्रेयांशला आणि खुशीला औषधं दिले. दोघ म्हणजे श्रेयांशला आणि खुशीला सर्दी पण झालेली आहे, तर मग खुशीला पण सर्दीचं औषध दिलं आणि दोघांना पण झोपी लावून दिलं. त्यानंतर मग किचनमध्ये आले मी, व्यवस्थित घर झाडून घेतलं आणि पुसून घेतलं, कारण नाही पुसलं ना तर आता उन्हाळा आहे त्याच्यामुळं मग खूप गरम पण होऊन जातं आणि पुसलं तर मग थोडंसं गार लागतं पायांना, त्याच्यामुळं थोडंसं बरं वाटतं. त्याच्यामुळं मग दररोज पुसूनच घेते मी. आणि नाही पुसलं तर दुसरं एक असं आहे म्हणजे लगेच आमच्या घरात मुंग्या पण होऊन जाते, त्याच्यामुळं मग काही करून पुसावंच लागतं मला ते. थोडंसं जरी काही सांडलं तरी लगेच मुंग्या होऊन जातं आणि त्याच्यामुळं भीती वाटते की नको चावायला पोरांना, त्याच्यामुळं मग ते व्यवस्थित पुसून घ्यावं लागतं. आता किचन जे आहे ते झाडून घेतलं आणि पुसून घेतलं. त्यानंतर मग पुढच्या घरात सेम केलं, ते पण पुढच्या घरातलं पण पुसून व्यवस्थित झाडून पुसून घेतलं होतं. जोपर्यंत श्रेयांश आणि खुशी झोपलेली तोपर्यंत आवरून घेऊ म्हटलं, म्हणजे मग आपला पण थोडासा आराम होतो आणि जास्त चिडचिड नाही प चिडचिड पण नाही होत. एक तर मग काय होतं आपला आरामाचा टाईम होतो आणि मुलं उठतं मग जास्त चिडचिड होऊन जाते आपली, तर त्याच्यामुळं मग पटापटा आवरून म्हटलं थोडासा आराम पण होईल आणि दुसरं का म्हणजे व्हिडिओचं पण आपल्याला काम करता येतं.
इथलं किचनमधून आवरून पुढच्या घरात आले होते, तर इथे ना मध्येच खुशी उठली होती, कारण फॅन बंद केला होता आणि तिला लगेच जाग आली. म्हटलं घर झाडून घेऊ, पण फॅन बंद केला आणि लगेच तिला जाग येऊन गेली. मग ती पाणी पिली, त्यानंतर परत झोपी लावलं तिला, कारण की आवरायचं बाकी होतं. आणि उन्हात मग तिने लगेच माझ्या मागं मागं उन्हात अनात फिरली असती ती बाहेर, तर त्याच्यामुळं मग तिला म्हटलं झोपून घे तू. आणि मग बाकीचे कामं म्हणजे घरदार झाडून व्यवस्थित पुसून घेतलं. त्यानंतर जे आहे व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसं वाटतो कसं नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला माझं घर आवरलेलं कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. आणि चला भेटूया पुढच्या एक नवीन ब्लॉगमध्ये.